नमस्कार, Maval Parisar News मध्ये आपले स्वागत. बांगलादेश येथे हिंदू समाजातील नागरिकांवर होत असलेल्या अत्याचार विरोधात वडगाव मावळ येथे जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. या प्रसंगी या मोर्चात हिंदू जनजागृती महाराष्ट्र समन्वयक मिलिंद एकबोटे, हिंदू जनजागृती समितीचे पुणे जिल्हा समन्वयक श्री पराग गोखले, मावळ बजरंग दल प्रमुख संदेश भेगडे, सुनील बेनगुडे, हरिभक्त परायण दत्ता महाराज शिंदे, सुनील वरघडे, नंदकुमार शेट्टे, नंदकुमार भसे, सायली बोत्रे, संतोष कुंभार, जितेंद्र बोत्रे, अभिमन्यू शिंदे, प्रवीण शिंदे, पोटोबा देवस्थानचे मुख्य विश्वस्त किरण भिलारे, सचिव अनंत कुडे, वडगाव भाजपा अध्यक्ष संभाजी म्हाळसकर, माननीय नगरसेवक किरण म्हाळसकर, ॲडव्होकेट विजय जाधव, रवींद्र म्हाळसकर, माननीय सरपंच नितीन कुडे, राजू असवले, सोमनाथ काळे, महेंद्र असवले व मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. सदर मोर्चाची सुरुवात पोटोबा महाराज प्रांगण ते पंचायत समिती चौक येथे करण्यात आली.
जय श्रीराम, जय शिवराय. आपण आज बघतोय की बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू बांधवावरती जे अगणित अत्याचार होतात, लहान लहान मुलीवरती अनेक जण वाईट प्रकारे अत्याचार करतात, बलात्कार करतात. हे आपल्या हिंदूवरती होणारे अत्याचार हे थांबले पाहिजे. आपण जेवढं अहिंसक म्हणून राहतोय त्याचा गैरफायदा बाकीचे लोक घेत आहेत आणि आपल्या देशाही देशामध्ये पण अनेक हिंदू मुलीवरती अत्याचार होत आहेत, लव जिहादचे प्रकरण होत आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि जे बाहेरून येणारे आहेत, रोहिंग्या असो, बांगलादेशी आहेत, ते भारतात येऊन अनैतिकरित्या इथे राहत आहेत, त्याची योग्य चौकशी व्हावी आणि त्यांना आपल्या देशातून हुसकून लावावे असं मी आम्ही प्रशासनाला विनंती करणार आहे. त्यासाठी हा निषेधार्थ मोर्चा आम्ही सर्व मावळवासी काढत आहोत.
हिंदू समाजाच्या मुलींवर अत्याचार होत आहेत ही बाब अत्यंत संतापजनक आहे. महाराष्ट्रात अजून लव जिहादवर कायदा झाला नाही ही गोष्ट लाजीरवाणी आहे आणि मुस्लिम लोकांचं हे षडयंत्र आहे की हिंदू समाज खच्ची करायचा. तर मुस्लिम लोकांचं जे षडयंत्र आहे ते ओळखून हिंदूंनी पावलं उचलली पाहिजेत. मुसलमान जर हिंदू प्रेमाच्या जाळ्यात फसवून त्यांचं आयुष्य बर्बाद करणार असतील तर आम्हाला सुद्धा आमची प्रतिक्रिया द्यावी लागेल. आम्ही सुद्धा श्रीमंत थोरले बाजीराव पेशव्याचा आदर्श घेऊन मस्तानीला धर्मपत्नी बनवलं पाहिजे.
असणाऱ्या आमच्या माता भगिनींना तिथं त्यांच्यावरती बलात्कार होतात. अशा असंख्य घटना या हिंदू सोसतोय. आज आपण पाहिलं, टीव्ही मीडियावर सर्वत्र पाहिलं असेल की तिथे असणाऱ्या हिंदूंची मंदिरं जाळली जातात. म्हणजे संपूर्ण भारतामध्ये, भारताच्या बाहेर फक्त हिंदूंनाच टार्गेट का केलं जातं? हा सर्वत्र पडलेला हिंदू बांधवांना प्रश्न आहे. म्हणून आज या ठिकाणी भव्य असं या ठिकाणी मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी एक दुसरी मागणी अशी असणार आहे की या मावळ तालुक्यामध्ये तळेगाव असेल, वडगाव असेल, कामशेत असेल, लोणावळा, देहूरोड, देहू या अशा भागांमध्ये असंख्य अशा बांगलादेशी या ठिकाणी आढळतात. मी माननीय पोलीस स्टेशनला या ठिकाणी विनंती करतो की आपण त्वरित एक महिन्याच्या आतमध्ये या सर्वांची चौकशी केली जावी आणि यांचं आधार कार्ड तपासलं जावं आणि जे आपले बांधव आहेत, ज्यांच्या खोल्या भाड्याने आहेत, त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण त्याचं ओळख कार्ड, आधार कार्ड घेतल्याशिवाय त्याला रूम कोणतीही भाड्याने देऊ नका. आणि माननीय पोलीस स्टेशनलाही विनंती करतो की कोणताही भाडे करार झाल्याशिवाय कोणालाही या ठिकाणी घर भाड्याने घेता येणार नाही, याची त्यांनी या ठिकाणी नोटिफिकेशन म्हणजे अध्यादेश जाहीर करावा. संपूर्ण मावळ तालुका हा भीतीखाली आहे. आज आपण पाहतोय दिवसांदिवसा इथं संख्या वाढत चाललेली आहे आणि याला जबाबदार कोण हाही महत्वाचा प्रश्न.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.